स्वामी समर्थ, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर आजचा आपला अकरावा दिवस आणि आता आपण चाललोय. आ, आपला ला स्टे कुठे आहे?
मोहोळ.
मोहोळला आहे. मोहोळला आपला स्टे आहे. रस्त्यामध्ये खूप छान छान मंदिर आहेत, ते सगळं दाखवणार आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्ही बघत राहा.
एक मिनिट. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा रात्रीचा मुक्काम होता
वरवडे ना,
वरवडे. वरवडेच्या पुढे इकडनं टोल नाक्याच्या पुढे अकरा किलोमीटरवरती संत सावतामाळी यांची चिरंजीव समाधी आहे. कृपया आपण जर येथून प्रवास करत असाल किंवा हा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक विनंती आहे, तेथे जा, त्या समाधीला दर्शन घ्या. त्या समाधीचं तुम्हाला एक वेगळा अनुभव येईल. नक्की या पुढच्या भागात बघा समाधी. चला.
ठीक आहे, मी तुम्हाला कंटिन्यू करणार आहे. ती समाधी बघा किती छान आहे. ठीक आहे, चला. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. मैं गया नहीं, मैं जिंदा हूँ. वाव. आज लेट निघून पण फायदा झाला की लगेच नाश्ता भेटला. रोज काय नाश्ता भेटत नाही आणि आज भेटतं पण लेट मिळतं. आणि आता लवकर नाश्त्याची गाडी. श्री स्वामी समर्थ. हा ना, तर आपला नाश्ता घे. तर आज उपवास आहे ना, त्यामुळे खिचडी आहे साबुदाण्याची. आता खाऊ आणि मग निघू आपण. ठीक आहे, चलो. श्री स्वामी समर्थ. श्री संत शिरोमणी साव काय ते सावता महाराज यांची भूमी जवळ आलोय. म्हणजे ती एक स्टोरी आहे, ती मी तिकडे गेल्यावर एक्सप्लोअर करतो ती स्टोरी काय काय नाही. आपल्याला पाचारणे माऊली सांगतील किंवा तिथले जे आहेत रहिवासी ते सांगतील. आता इकडनं फक्त एक किलोमीटरला लेफ्ट मारलं की आपलं दिवाळी देवाला मंदिर आहे. तर ते तुम्हाला मंदिर दाखवतो आणि त्यातली स्टोरी पण सांगतो पुढे जाऊन. ठीक आहे, चला आपण पुढे भेटू. श्री शंकर महाराज आले तिकडे. हे बघा शंकर महाराज. आणि इकडनं आपल्याला या मंदिरात जायचं आहे. चल ठीक आहे, हे बघा शंकर महाराज.
तुम्हाला ही वाली स्टोरी हे बाबा सांगणारच आपल्याला आता. तुम्ही स्टोरी ऐका काय काय नाही, ठीक आहे. स्टार्ट.
सावता महाराजांचे इथं समाधी स्थळ आहे, मुख्य समाधी ते. सावता महाराज या भेटीसाठी पंढरपूरला पांडुरंग आलेले आहेत. त्यांच्या संघात ज्ञानेश्वर आणि नामदेव महाराज होते आणि त्यांच्या इथं येऊन हे सावता महाराजांनी पांडुरंगाला सांगितलं की पांडुरंग म्हणले माझ्या माळ्यात चोर, माझ्या आमच्या मागे चोर आले, धरणी आले, मला लपा जागा दे. त्यामुळे सावता महाराजांनी स्वतःचं शरीर फाडून पांडुरंगाला आत जागा दिली आणि लपवलं. आणि हे ज्ञान ज्ञानोबाला माहीत असल्यामुळं ज्ञानोबानं नामदेवाला देऊन ती
यस,
तो ही वडायला लागलं गमजा, त्यावेळेला पांडुरंग बाहेर आले. त्यामुळं सावता महाराजांनी जिथं कुठल्याही संतांच्या प्रत्येक पालख्या पांडुरंगाला जातात, पण सावता महाराजांची पालखी जाऊ शकत नाही. उलट पांडुरंगाला पंधरा दिवसांनी आळंदीला यावं लागतंय.
हो,
मोठी यात्रा भरती इथं श्रीफळ हंडी पाहण्यासारखी आहे, तुम्ही येऊन पाहिजे त्याला. आषाढ अमावस्याला मोठी यात्रा भरती, मोठी श्रीफळ हंडी बघण्यासारखी आहे. जवळजवळ लाखभर लोक असतील नाही म्हणलं तरी.
महाराष्ट्रात एक नंबर हंडी आहे.
एक नंबर हंडी, श्रीफळ हंडी मोठी आहे पाहण्यासारखी.
वा वा वा.
जवळजवळ अशी तासभर फिरून गारा गारा लोक पाहतात. गावातले एक माणूस शिरत नाही, सगळे बाहेरगावचे नागरिक लोक आहेत. बघण्यासारखे एक वेळ या, आमच्यावर उपकार करा.
नक्की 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 महाराज.
यात्रा बघा. जय हरी जय हरी.
रामकृष्ण हरी. ठीक आहे, ठीक आहे, चला धन्यवाद.
गाडी पण घेऊन गेला.
तर तुम्ही ऐकलं जसं छोटीशी स्टोरी होती, फक्त त्यांनी सांगितलं की कसं काय पोट फाडून म्हणजे छाती फाडून त्यांनी कसं काय त्यांना जागा मिळाली, ती नीट ऐकलं असेल. तर ते एक त्याच्यातलं वाटलं की सगळे आपले म्हणजे वारकरी कुठले पण असतील, कुठल्या पण गावातले असतील, ते पंढरपूरला पंधरा दिवस किंवा वीस दिवस किंवा एक महिना किंवा दहा दिवस असे किती पण दिवस असतात ते वारी करून जातात, ठीक आहे. तर ते पंढरपूरला जातात, पण इकडचे कोणच जात नाही. इकडचे स्वतः पांडुरंग इकडे येतात आणि लोकांना दर्शन देऊन जातात. आणि इकडे ती नंबर वन हंडी असते, ते तर बोललेच की या हे का. तर बघू आपल्याला नक्की आपण येऊ एक वेळेस आणि आपण त्याचा व्लॉग बनवू ते सर, ठीक आहे. तर हे बघा हे महाद्वार आहे आणि इकडनं आता आपण निघतोय. ठीक आहे, तर आत्तापर्यंत तुम्ही बघितलात असाल नक्की लाईक वगैरे करा. एवढं बघितलं असेल तर नक्की लाईक करा. आपण पुढे भेटू आता जेवणाच्या स्पॉटला. अजून आपल्याला काहीतरी आठ का दहा किलोमीटर चालायचं आहे, तर आपण पुढे जाऊ, बघू काय नाही काय नाही. ठीक आहे, तर आता पुढे जेवणाचा ब्लॉग आपण बघू. ठीक आहे, चलो श्री स्वामी समर्थ. तर हे बघा सगळं घामाघूम घुमाघूम झालंय, ऊन खूप लागतंय आणि हळूहळू चालत फायनली पोहोचलो आम्ही जेवणाच्या लोकेशनवर. जेवणाचं लोकेशन होतं आपलं दत्त मंदिर आणि राहायचं पण लोकेशन आहे दत्त मंदिर ते मोहोळमध्ये आहे. आणि हे दत्त मंदिर इकडेच नाव नाही माहिती, सागर चाललाय. हे बघा दत्त मंदिर, मी आतनं पण तुम्हाला दाखव. तर तुम्ही इथपर्यंत तर बघितलाच असाल, तर पुढे पण बघत चला. ठीक आहे, आणि लाईक करा. आपण चला जेवणाकडे भेटू. चलो श्री स्वामी समर्थ. तर कसं दिसतंय हा. तर आता आपण ज्या सागर माऊलीने आपल्याला आईस्क्रीम दिली आणि त्यानंतर आलं चहा नाश्ता, तर ते घेतलं. आणि Priyanka Priyanka hi bye, Sagar hi, तू राहा. तर तर आता अजून आपल्याला दहा बारा किलोमीटर चालच आहे. लास्टचं लोकेशन, लास्टचं म्हणजे आजचं नाईटचं लोकेशन आहे. तर आपण पुढे बघू. आज आरती भेटली तर भेटणार, कारण की खूप टाईम झाला आहे. असं निघालोच आम्ही तीन वाजता आहे, झोपून वगैरे एकदम खूप झोपलो होतो, दमलो होतो ना रे, दमलेला <laughs> खूप झोपलो होतो.
खूप झोपलेला.
एक वाजल्यापासून तर तीन वाजेपर्यंत दोन तास झोपलो होतो, एवढे दमलो होतो. तर आता लास्टच्या लोकेशनला बघू किती वाजेपर्यंत पोहोचताय आणि आपण ब्लॉग एंड करू. ठीक आहे, चला पुढे. त्या टायमाला पण मी दाखवली होती द्राक्ष आणि सेम टायमाच्या. हे बघा
ए
बाबू <laughs> करंट आहे बोलले, अशी भीती वाटते काय आता काय डायरेक्ट खाऊन बघतो, दिवस बिवत काय नाही. श्री स्वामी समर्थ.
आंबट आहे, खूप आंबट आहे. तू खा, तू खा.
नको शॉक लागला.
अरे मी काढला ना आता, शॉक कसा लागेल? येडी आहे का? त्यांनी सांगितलं काय पण तू शॉक लागेल. काढून हे बाई इकडे पण आहे.
हे तर करंट लागेल ना तुला.
श्री स्वामी समर्थ. हे बाबू भीती वाटतंय त्याला, वायरी लावलं तर शपथ भीती वाटतंय. जाऊ दे, एक खाल्ला स्वामींनी दिला तुला एकानेच. तर बघितलं द्राक्षांचे मळे. तू स्नॅप काढलं?
हो,
हा, हिला फक्त स्नॅपच काढता येतं, बाकी काही नाही येत आहे.
तुझ्यासारखे ब्लॉग नाही बनवतात.
हा, आपण मेमरीज म्हणून बनवतो, शौक आहे आपल्याला. तर असो, आता आपण इकडनं काहीतरी आहे दहा दहा किलोमीटर आहे, जास्त आहे दहा किलोमीटर. आता वाजून कि किती वाजले बघ ना, किती वाजले फोन. अरे सांग एवढा वेळ.
सतरा एकवीस.
सतरा म्हणजे पाच वाजून एकवीस मिनिटं झाली आणि आपण आता पोहोचू वाटतंय साडेसात आठ पर्यंत पोहोचू लोकेशनवर. चला पुढे बघू. श्री स्वामी. आता आम्ही थोडे खूप जास्त झालं इकडनं, फक्त पाच पॉईंट हा नॉनस्टॉप बारा किलोमीटर आलो.
साई सिद्धेश्वर नॉनस्टॉप बारा किलोमीटर आले.
साडेपाच किलोमीटर आता फक्त राहिलेलं आहे आपलं. आणि एका हॉटेल नाव आहे तरी चहा दिला आम्हाला आणि साई सिद्धेश्वर आणि हे भजी आणि चहा ही सेवा दिली त्यांनी.
सिद्धेश्वर हॉटेल सिद्धेश्वर.
तर आपण ही सेवा घेऊन पुढे चालू. ठीक आहे, चलो. श्री स्वामी समर्थ. फायनली आपल्या लास्टच्या लोकेशनवर पोहोचलो आणि आता वाजले साडेआठ. हे बघा साडेआठ वाजले, दिसते का? जाऊ दे, नाही दिसत. तर साडेआठ वाजले आणि आपण तीनला निघालो होतो, साडेआठला पोहोचलो. पोहोचलो असतो लवकर, पण थोडं रमत जमत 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 सेवा वगैरे घेत आलो. आणि त्यानंतर पुढे आल्यानंतर सगळे बायका मंडळी दिसल्या, मग त्यांच्यासोबत कोण नव्हतं, रात्रीची वेळ होती, टॉर्च वगैरे एवढं नव्हतं. सो त्यांच्यासोबत आम्ही हळूहळू आलो. तर आता आपल्याला लास्टचं लोकेशन हे वाला आहे, हे आपली गाडी, हे वाला लोकेशन आहे श्री दत्त मंदिर. ठीक आहे, आता तर काय भजन बिजनची कॅपॅसिटी नाही, जेवण वगैरे पण झालं असेल, पण आता आपण पटकन जेवण घेऊ आणि ब्लॉग एंड करू. आता भेटू आपण पुढे. चला, श्री स्वामी.
तर आपलं भजन आणि भोजन दोन्ही पण झालेलं आहे आणि आता सगळे झोपले आणि आपण पण आता झोपू. हा ब्लॉग नक्की सांगा कसा वाटतंय, आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब तर केलंच असेल तर. हे प्लस सगळे आज आपलं दत्त मंदिर मोहोळमध्ये स्टॉप होतं. काका झोपा, झोपले. आता काका झोपले, आपण पण आता झोपू. ठीक आहे, चला, श्री स्वामी समर्थ, बाय.